तारीख एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिल्लीतल्या विधान भवन इथं पार पडलेल्या अठ्ठ्याण्णव्या मराठी भारतीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटनातील हा खास क्षण. पंतप्रधान narendra modi यांनी sharad पवारांना स्वतःच्या हाताला धरून खुर्चीवर बसवलं. स्वतःच्या हातानं बाटलीमधील पाणी sharad pawar यांच्यासमोर ठेवलेल्या ग्लासमध्ये ओतलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. बघता बघता सोशल मीडियावर हा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरला. काहींनी मोदींच्या संस्काराचं कौतुक केलं तर काहींनी sharad pawar यांची उंची किती मोठी आहे असं म्हटलं. पण पवार आणि मोदी यांच्यातील जिव्हाळा दाखवणाऱ्या या भावनिक क्षणामुळं राजकीय तर्कवितर्कांनाही उधाण आलं. खरं तर निवडणुकीच्या काळात sharad पवारांना भटकती आत्मा असं संबोधणाऱ्या मोदींवर पवारांनीही त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं होतं. पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत narendra modi आणि sharad pawar यांनी एकमेकांना दिलेला सॉफ्ट कॉर्नर बघता राज्यात जे काही घडलंय ते साहेबांच्या सांगण्यावरून तर घडत नाहीये ना, अशी चर्चा आता सुरू झाल्यात. या चर्चा सुरू होण्यामागं मागच्या काही महिन्यात पवारांनी बदललेल्या भूमिका कारणीभूत ठरल्यात. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर sharad पवारांनी आपली भूमिका तीनशे साठ डिग्रीमध्ये कशी बदलली सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दिल्लीत नेमकं काय घडलं ते आधी बघूयात. तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात पंतप्रधान narendra modi व्यासपीठावर बसले होते. त्यावेळी कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष असलेले sharad पवारही तिथे पोहोचले. sharad पवारांना पाहताच narendra modi यांच्या खुर्चीवर उठले. मोदींनी sharad पवारांना बसण्यासाठी खुर्ची दिली. स्वतः sharad पवारांना खुर्चीत बसवलं. पवार खुर्चीत बसल्यानंतरच मोदी बसले. बसल्यानंतर सुद्धा मोदींनी स्वतःच्या हातानं बाटलीमधील पाणी sharad pawar यांच्या समोर ठेवलेल्या ग्लासमध्ये ओतलं. sharad पवारांनी पाणी पिण्यास नकार दिला आणि ग्लास बाजूला ठेवला. ही गोष्ट वेगळी, पण मोदींनी आपल्या कृतीनं उपस्थितांची मनं जिंकली. मोदींच्या मनात sharad पवारांबद्दल असलेला आदर बघून त्या ठिकाणी बसलेल्या अनेकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या devendra fadnavis आंच्या चेहऱ्यावरही स्मित हास्य दिसलं. या कार्यक्रमात बोलताना sharad पवारांनी मोदींचं कौतुकही केलं. मराठी साहित्याचे संमेलन देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत दुसऱ्यांदा होत आहे. यासाठी पंतप्रधान narendra modi हजर राहिले, याचा मला मनापासून आनंद आहे. महाराष्ट्र शासन, साहित्यिक आणि रसिकांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी पाठपुरावा केला. हा दर्जा मिळवण्यासाठी narendra मोदींनी प्रयत्न केले. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सत्तर वर्षांनी या संमेलनाचं उद्घाटन narendra modi यांच्या हस्ते आहे. मी निमंत्रण देण्यासाठी गेलो तेव्हा त्यांनी होकार देण्यासाठी एक मिनिटही घेतला नाहीये, असं म्हणत पवारांनी मोदींचे गोडवे गायले. तसं बघितलं तर एकीकडे राजकीय विचारसरणीचा विरोध असला तरी निवडणुकींचं राजकारण वगळता narendra modi आणि sharad pawar यांचे संबंध नेहमीच चांगले राहिलेत. sharad पवारांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो हे मोदींचं वाक्य आजही चर्चेत असतं. त्यातच विधानसभा निवडणुकीनंतर sharad पवारांच्या हातचलाखीचा अभ्यास केला असता पवारांच्याही मनात काही वेगळं शिजत नाहीये ना, या चर्चांनाही आता जोर आलाय.
मागच्या आठवड्यात शरद पवारांच्या हस्ते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला होता. या कार्यक्रमात शरद पवारांनी शिंदेंचं तोंड भरून कौतुक केलं होतं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र कसा पुढे जाईल यासाठी प्रयत्न केले. शिवाय त्यावेळी त्यांनी सर्वच पक्षाच्या नेत्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्राचा विकास कसा होईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, अशी शाबासकीची थाप sharad pawar यांनी एकनाथ शिंदेच्या पाठीवर मारली. यापूर्वी दिल्लीत अजित पवार आणि sharad pawar यांची सुद्धा भेट झाली होती. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट झाली असली तरी काका पुतण्याच्या भेटीनं मोठी राजकीय खळबळ उडाली. पवारांनी मधल्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही कौतुक केलं होतं. विधानसभा निवडणुकीच्या विरोधकांना घवघवीत यश मिळाल्यामुळं संघाच्या कामाचा मोठा वाटा असल्याची कबुली sharad pawar यांनी दिली होती. संघाच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. ते घरोघरी गेले, हिंदुत्वाचा प्रचार केला, दोन्ही बाजू त्यांनी मतदारांना सांगितल्या, मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधला, त्याचा परिणाम त्यांना निकालाच्या रूपात मिळाला असं म्हणत पवारांनी संघाचं कौतुक केलं. राज्यात जे काही घडले ते साहेबांच्या सांगण्यावरून असं म्हणण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी गुंडाळलेला ईव्हीएमचा मुद्दा. खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला जो दणदणीत विजय मिळवला आणि महाविकास आघाडीचं अवघ्या पन्नास जागांवर पाणीपत झालं ते बघता नक्कीच ईव्हीएम मशीनमध्येच काहीतरी घोळ असल्याचा संशय सुरू झाला. राज्यातील अनेक दिग्गज नेते मंडळींना यंदा पराभवाला सामोरं जावं लागल्यानं या संशयाला आणखीन बळ मिळालं. sharad pawar यांच्या पक्षानं ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडलं, मात्र त्यानंतर अवघ्या काही दिवसातच हे आंदोलन गुंडाळण्यात आलं आणि ईव्हीएम मुद्दाही दूर फेकला गेला. दुसरीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा शरद पवारांनी म्हणावी तशी आक्रमक भूमिका मांडली नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंचा पाय खोलात गेला होता. अंजली दमानिया, सुरेश धस, मनोज जरांगे पाटील यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अधिक आक्रमकपणे उचलून धरली. परंतु राज्याचे ज्येष्ठ नेते आणि महाविकास आघाडीचे शिल्पकार असलेल्या पवारांनी म्हणावा तसा जोर लावला नाहीये. sharad pawar गटाचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर यांच्याही आक्रमकपणाची धार नंतरच्या काळात कमी झाली. एकीकडे पवारांनी मोदींचं कौतुक करणं, शिंदेंना पुरस्कार देणं आणि ईव्हीएमचा मुद्दा गुंडाळणं, आता हे सगळं करत असताना sharad pawar महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि ठाकरे गटापासून थोडे अलिप्त राहू लागलेत. महाविकास आघाडीच्या बैठकांनी म्हणावे तशा होताना दिसत नाहीयेत. शरद पवारांचं आजवरचं राजकारण बघितलं तर sharad pawar कधी काय करतील, कोणाची आघाडी करतील, कोणाच्या पाठीवर थाप मारतील आणि कोणाचा गेम करतील हे ओळखणं भल्याभल्यांना जमलं नाहीये. शरद पवारांचं आजवरचं राजकारण बरीच वर्ष सत्तेत राहिले, त्यामुळं आताही ते सत्ताधाऱ्यांना अनुकूल अशीच भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळं राज्यात जे काही घडतंय ते साहेबांच्या सांगण्यावरूनच ते चाललेलं नाहीये ना, या शंकेला आता कुठेतरी स्कोप राहतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचं सध्याचं राजकारण भाजपच्या दिशेला चाललंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.